श्री स्वामी समर्थ. आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आपण स्वामींची मूर्ती घरात स्थापना करताना त्या मूर्ती स्थापना करण्यासाठी काही नियम असतात ते जाणून घेऊया. स्वामी समर्थ यांची मूर्ती अतिशय प्रेरणादायी आहे. ती घरात ठेवल्याने अत्यंत सकारात्मक लहरी अनुभवास येतात. मात्र इतर शोभेच्या वस्तूंप्रमाणे ती घरात न ठेवता तिची आदरपूर्वक प्राणप्रतिष्ठापना करावी लागते आणि मगच ती ठेवावी. मग भले ती भेट म्हणून मिळालेली असो किंवा विकत आणलेली असो, त्या मूर्तीची योग्य प्रकारे पूजा होणे आवश्यक असते. स्वामींचा सहवास मिळावा म्हणून स्वामी समर्थांची मूर्ती घरी विकत आणली तर तिची देवघरात किंवा देवारात प्राणप्रतिष्ठापना करावी. ती कशी करावी हे जाणून घेऊया. स्वामींची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यामुळे अधिक सचेतन होते आणि ती मूर्ती शोभेची न राहता तिला देवत्व प्राप्त होते. स्वामींची मूर्ती शक्यतो देवघरात स्थापन करावी. मात्र जागेचा अभाव असेल तर घरातली अशी जागा जिथे आपल्याला कायम पावित्र्य राखता येईल अशी निवडावी. स्वामींची मूर्ती भेट मिळाली असेल तर उत्तम, विकत घ्यायची झाल्यास स्वामी केंद्रातून तथा मठातूनच घ्यावी. मूर्ती स्थापनेसाठी चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा अशा तिथी किंवा गुरुपौर्णिमा, दत्त जयंती असे दिवस निवडावेत. गुरुपुष्यामृत योगावर मूर्ती स्थापना करणेही योग्य ठरते. जवळपास कोणता शुभ मुहूर्त नसेल तर कोणत्याही गुरुवारी मूर्ती स्थापना करण्यास काहीही हरकत नाही. स्वामींची मूर्ती स्थापना घरच्या घरी देखील करता येते, परंतु पुरोहितांना बोलवून मंत्रोच्चारण करत पूजाविधी करत प्राणप्रतिष्ठापना केल्यास घरातील नकारात्मकता नष्ट होते. गुरुजी मिळत नसल्यास ताम्हणात मूर्ती घेऊन पळीपळीने स्वामींच्या मूर्तीवर दूध व पाण्याने अभिषेक करत श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. जेव्हा गुरुजी उपलब्ध होतील तेव्हा प्रतिष्ठापना करावी. ज्या दिवशी स्वामींच्या मूर्तीची घरात प्रतिष्ठापना कराल तेव्हा स्वामींसाठी गोड पदार्थाचा नैवेद्य बनवायला विसरू नका. स्वामींसाठी केलेल्या प्रसादाचे वाटप चार घरात अवश्य करावे. रोज सकाळ संध्याकाळ स्वामींच्या मूर्तीसमोर दिवा लावावा आणि उदबत्ती ओवाळावी आणि स्वामींची प्रार्थना करावी. श्री स्वामी समर्थ. प्राणप्रतिष्ठापना करताना हे नियम नक्की पाळा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.